आपण नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 158 कोटी रुपये हे मंजूर करून घेतलेत. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण शहरातले वेगवेगळे रस्ते घेतोय. रस्ते, काही ठिकाणी नाल्यांचा विषय आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक 100 कोटीचा प्रस्ताव आपण करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई तुळजाभवानीचं मंदिर परिसर आणि त्याच्या अनुषंगिक जी काही आपण आता विकासाच्या आराखड्याच्या माध्यमातून काम करायचं ठरवलं आहे, ते जवळजवळ 1500 कोटीची कामं आता लवकरच सुरू होणार आहेत. आपल्या आई तुळजाभवानीच्या या पावनभूमीमध्ये आपल्याला पर्यटन, धार्मिक पर्यटन याच्या माध्यमातून इथला आर्थिक चेहरामोहरा बदलायचा आहे. शहरामध्ये राहणारे, व्यवसाय करणारे जे आहेत त्यांना तर समृद्ध करायचेच, परंतु याच्या बरोबरीने आसपासच्या भागातल्या लोकांना देखील इथे रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात मिळेल या अनुषंगाने आपलं नियोजन आहे. आणि सर्व नागरिकांच्या सहकार्याने मला खात्री आहे की हा चेहरामोहरा लवकरच आपल्याला बदललेला दिसेल आणि नवीन तुळजापूर जे आहे आपल्या मनातलं, आपल्या अपेक्षेप्रमाणे घडताना आपल्याला निश्चित दिसेल.